Welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. Energy ड्रिंक्समुळे पुरुषांच्या केस गळतीचे प्रमाण अधिक, हे तुम्हाला माहिती आहे का? वाढत्या वयाबरोबर शरीरात अनेक बदल घडून येतात. यामध्ये प्रामुख्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या, कमी दिसणे, केस गळतीचा समावेश होतो. एका विशिष्ट वयानंतर केस पांढरे होणे किंवा ते गळणे ही सामान्य बाब आहे. मात्र कमी वयात ही समस्या निर्माण झाली तर अत्यंत चिंताजनक स्थिती निर्माण होते, कारण केस हे आपल्या चेहऱ्याचे सौंदर्य वाढवतात. स्त्रियांप्रमाणेच पुरुषांचेही लांब आणि दाट केस हे त्यांचे देखणेपण वाढवते. पण नुकत्याच प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार केस गळती, टक्कल अशा समस्यांमागे ऊर्जा निर्माण करणारी पेये म्हणजेच एनर्जी ड्रिंक्स ही जबाबदार असू शकतात असे स्पष्ट झाले. द सन या संशोधनात नमूद करण्यात आले आहे की नियमित एनर्जी ड्रिंक्स प्राशन केल्यास केस कमकुवत होतात, त्याचबरोबर ते गळतातही आणि ते पांढरे होण्याचे प्रमाणही अधिक असते. स्त्रियांपेक्षा पुरुषांमध्ये एनर्जी ड्रिंक्स घेण्याचे प्रमाण अधिक असून ते नियमित प्राशन करणाऱ्या पुरुषांमध्ये ही समस्या निर्माण होण्याचे प्रमाण 30% अधिक आहे. झालेल्या संशोधनानुसार एनर्जी ड्रिंक्सप्रमाणेच शीतपेये, गोड चहा आणि कॉफीमुळेही ही समस्या निर्माण होऊ शकते. मित्र हो, जे काही नवनवीन संशोधन झालेलं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणे हाच माझा उद्देश आहे. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Oral Health Management by Dr. Alka Khade हे माझं यूट्यूबवरती चॅनल आहे. जर तुम्हाला दातांबद्दल एखाद्या विषयावर माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया व्हिडिओ पाहावे. Thank you.
तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade, आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Dr. Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.